जेवा.
पैसेवाली बायको करतो का?
हो, पैसे आले बायको. कोण पैसे वाले तुमच्या पदरात पडणार आहे?
तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप युट्यूब चॅनलमध्ये. सध्या काय आहे, बायको म्हणते दुसरं लग्न करा तुम्ही, तर त्या हिशोबानं चाललो मी. पण काय बायकोचं म्हणणं आहे बघू आता. काय म्हणणं आहे तुझं?
लग्न करायचा विचार जरी डोक्यात आणला ना, घराच्या बाहेर हाकलून देईन तुम्हाला.
असं का बरं?
का बरं म्हणजे काच करायचं लग्न?
हम्म? अरे का म्हणजे थोडंसं एन्जॉय वगैरे.
का करायचं लग्न? एन्जॉय कसला चांगला एन्जॉय काढीन ना मी, एन्जॉय चांगला काढीन.
एन्जॉय तर म्हणजे कसं, एन्जॉय म्हणजे कसं आपण सगळे मिळून गोव्याला जाऊ शकतो.
काही गरज नाही गोवा विवा.
म्हणजे नाही का तिथं म्हणजे आपलं जेवण वगैरे करू शकतो आपण थोडंसं तिथं जाऊन, थोडंसं नाही का जरा पैसेवाली बायको करून,
जेवायचं देत नाही, जा कुठं जेवायचं ते जेवा.
पैसेवाली बायको करतो का?
हो, पैसे आले बायको. कोण पैसे वाले तुमच्या पदरात पडणार आहे?
का तू, तू कशी पडली?
मी का पैसे वाले? मी आपला हाय मामाचे म्हणून हे झाले.
नाही तसंच बघतो ना कुठंतरी.
हम्म, बघते कुठेतरी कोण द्यायचं असतं, कोण देत नसतं,
का मा माझ्या मिशा बघूनच मिशा बघूनच येतो का पोरी?
नसतंय कोणी देत. ढगार झाला ढगार. आणि लगीन करायचं दुसरं. मिशा नाही कलर रात्रीतच हटवीन मी.
कसा
मिशा काय केलेलं, टकुरं काय केलेलं.
नाही तसं नाही करायचं कधी.
हा, ओरिजिनल कलर आणि मग म्हणेन का बघा पोरगी.
ऍक्च्युअल ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, दोन तीन बायका पाहिजे तू
पाहिजे पाहिजे
लागते, पण एकदा अंग दुखायला लागलं
लागायसाठीच आणलंय मी.
तर ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, तू बघ विचार करून थोडासा.
एक बायको हँडल होता व्हायना आणि तीन बायका करायच्या.
<laughs> इकडे बघ जरा, काय सायकल बघितली का माग?
काय करू?
ते हँडल कसलं बसवलंय मी, ते हँडल गेले म्हटल्यावर बायका काय हँडल होऊ नाही शकत.
हम्म, बरं तुम्ही दाखवाच करून, मग सांगते तुम्हाला.
एक तर हात पाय दुखायला क्रिकेट खेळ खेळ क्रिकेट खेळू खेळू काय दुखायला लागले
तुम्ही करून दाखवाच, तुम्ही बायका करून दाखवाच, मग बघते.
बायको बायका कशाला.
तुम्ही लगेच क्रिकेटवर नका नेऊ मुद्दा, मुद्द्यावर येत जा.
बरं काय, बरं तुझं म्हणणं काय आहे?
लगीन करायचं नाही
लागतंय
लागू द्या ना
लागत तर म्हणजे काय मिश काय राहिली वर काय असं ठेवलं कसले नाव
मग. ठेवल्यात ना फुसक्या पैलवानाला दाखवा.
<laughs> खुशका पहिलवानाला दाखवायला हे लय पहिलवान आहे ना,
हा, फुसक्या पैलवानाला दाखवाय. परेशान करी जाऊ नका सकाळ सकाळ.
शहाणपणा नाही पाहिजे माझ्याकडे व्यवस्थित. अयो पडाल पडाल पडाल.
गमासा
एक काय करायचं माहिती अरे वय हे दोन्ही मी ट्रॅक्टरला खाली
<laughs>
हे करायचं तर दवाखान्यात न्यायचं का नाही?
तब्येत बरी नाही माझी, जरा गमासा. आहेत का दवाखान्यात नाही पेशंट नेता का? हा, डॉक्टर मला सांगता का माझ्याबरोबर लग्न करा, हिला माझ्या बायकोला ऍडमिट करा.
अरे यार काय डोकं लावलं तर डोकं. अरे धोक मात्र तुला चिमटा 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 नाही नाही का?
बाबा सांगू काय डोकं लावलं.
अतिशय डोकं भारी बरं का म्हणा तुम्ही. शिंबुडी नाकाला माझ्या दंडावर गबस होऊ पडवाल फटके देईन ना असं लाडा झाल्यावर. यार तुझ्यापेक्षा गोरा दिसतो राव.
हा, कितीच गोरा पान दिसतो तो. खरंच एवढी काळी का झाले? हा,
आधी लय गोरा, तुम्ही लग्न झाल्यावर काळा वाटलं.
मी एवढी काळी का झाले?
करापलोय करापलोय मी पाक लग्न झाल्यावर.
मी काळी का झाले एवढी?
काय माहिती
तुम्ही एवढं गोऱ्याचं मला नाही काय करायचं. मी काळी का झाले एवढी?
काय माहिती.
तुमचं काम करून कपडे इस्त्री करून दे, आंघोळीला पाणी उतरून दे, जेवण बनवून दे, भांडे घास, कपडे धु,
हा. कळते माणूस कोण काळ पडलं कोण गोरं पडलंय ते. तुम्ही करापून
हे काम करूनच मला सुधारणा काय म्हणून काळी जर पडले.
करपून गेलो बेटा मी करपून पोटा एवढं बी नसतं राव माणसाला टेन्शन द्यायचं करपायसारखं. हा
कसलं टेन्शन आहे गं माय?
अतिशय टेन्शन आहे.
आ? काय टेन्शन नाही, काय नाही. लोकाला टेन्शन आहे म्हणून दाखवायचं, घरात चिकन आणून खायचं.
चालते चला बाय बाय. आता काय बोलाय शब्द ठेवणार बाय करू.
हा मस्त.
चल बाय कर बाय कर.
बाय बाय मंडळी, बघत राहा व्हिडिओ.